माझ्या अनुभवाचा उपयोग कोल्हापुरातल्या महिला वर्गांना, असणाऱ्या तिथल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून किंवा युवक युवतींना त्यांच्या स्वतःच्या पायावर रोजगार किंवा स्वयंरोजगार करण्यासाठी किंवा कोल्हापूर शहराला एम I D C चांगल्या फ्लरिश करण्यासाठी, जिथं तालुक्यात एम I D C नाही तिथं आणण्यासाठी, चांगल्या पद्धतीचं पर्यटनाच्या योजना आखून आपलं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग करण्यासाठी आणि ओव्हरऑल आपला कोल्हापूरचा G D P per capita जो दोन हजार चौदा साली दोन नंबरवर होता, आज माझा बाराव्या तेरावा नंबर आहे. ते दुखतं, कारण ज्या कोल्हापुरात मी वाढलोय त्या कोल्हापूर ज्याच्यामध्ये उद्योगाचा बाणा, एंटरप्रिनरशिप स्किल आहे, तर अतिशय चांगले उमेदीचे युवक युवती आहेत, चांगलं शिक्षण आहे, तिथं त्यांना फक्त प्लॅ प्लॅटफॉर्मच्या अभावी किंवा चांगलं नेतृत्व मार्गदर्शक त्यांना मिळत नाही आणि या अभावी त्यांना घरी बसावं लागतं. त्यामुळे मी त्यांच्यासाठी झटून काय काम करावं लागते शंभर टक्के करणार. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी चेतन नरके हे तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल असतील.
पडू दे, अंधार सरू दे, उजेड.